ivf प्रक्रिया म्हणजेच ivf process काय आहे जाणून घेऊया. यामध्ये पहिले येतं अंडी काढणे. महिलेच्या अंडाशयातून परिपक्व अंडी काढली जातात. नंतर शुक्राणू गोळा करणे. पुरुषाकडून शुक्राणू गोळा केले जातात. तिसरी प्रोसेस आहे ती म्हणजे प्रयोगशाळेत फलन. अंडी आणि शुक्राणू प्रयोगशाळेत एकत्र करून त्यांचे फलन केले जाते. चौथे म्हणजे भ्रूण तयार करणे. फलन झालेल्या अंड्याला भ्रूण म्हणतात. हा भ्रूण एका विशिष्ट वातावरणात वाढू दिला जातो. यानंतर भ्रूण प्रत्यारोपण केले जाते. काही दिवसांनी भ्रूण महिलेच्या गर्भाशयात प्रत्यारोपित केला जातो आणि यानंतर शेवटची प्रोसेस आहे ती म्हणजे गर्भधारणा. जर भ्रूण गर्भाशयात यशस्वीरित्या रुजला तर गर्भधारणा नक्कीच होते. अशा प्रकारे I V F treatment process केली जाते. मित्रमैत्रिणींनो, ivf द्वारे संतती योग याबद्दल माझा लेटेस्ट व्हिडिओ पाहायला विसरू नका.